हा Uday Samant साहेब हातात एक करा. उदय साहेब साहेब कचा कचा सह्यान काय तुम्हाला तरी काय सही विकत आणायची. त्यांच्या गळ्यात हे वरचं लफडं डेंजर होतंय, खालचं नव्हतं. आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे थोडं इथं बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस. का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राजेसाहेब, ते एसटीचं ड्रायव्हर नाही होत. शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते न किती ते पाच पन्नास. आणि त्या लेकराचं बाप गेला, आईचं कोंपाळाचं कुंकू पुसलं, सासू सासरे सांभाळायचे आहेत, कोणी आधार देत नाही, कुटुंब उघड्यावर पडलं, कसं कमाव. मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसता हे होईना द्या लवकर.
हे तर आपण मान्य केलंच आहे. तर उदयराव सामंतांशी चर्चा झाली की एम I D C ते देऊ शकतो आपण पात्रतेनुसार.
हा एम I D सीला त्या शासकीय अधिकारी
महावितरणातही करता येईल.
हा महावितरणमध्ये करा, परत तुम्ही एम I D सीचं चांगलं आहे. हा Uday Samant साहेब हातात एक करा. उदय साहेब साहेब कचा कचा सह्यान काय तुम्हाला तरी काय सही विकत आणायची. हा ते लय सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब एम I D सीच्या जवळ असतात, माऊलीला राजेसाहेब नाही जातात एसटीने इकडे तिकडे. एक ते कंपाळाला कोण असतं, लोकांच्या नजरा विचित्र असतं. नवरा गेल्यावर तिला कसं बस एसटीनं घरी जायचं आणि आम्ही हाल बघतो, ते लय अवघड आहे. ते एम I D सीत केलं तर वा वा तुमचं खरंच कौतुक.